तीन चौघा कोणाला विचारायचे? नांदणी येथील नांदणी येथील महादेवी आणि आता माधवी तिचं नाव काही जण म्हणतात, तर या हत्तीला पेटाने म्हणजे आपल्या इकडं नेऊन ते उपचारासाठी असं ते म्हणतात किंवा तिच्या पुढील देखभालीसाठी म्हणून पेटाने इथं नेल्याचं सांगतात. पण हा निर्णय या सगळ्या परिसरात केवळ याच नव्हे, कोल्हापूर, सांगली, सातारा सर्वत्र याचे पडसाद उमटत आहेत. अगदी दिल्लीत संसद भवनापर्यंत हा महादेवीचा हा झालेलं स्थलांतर हा विषय जाऊन पोचलेला आहे. आज मी इथं न नांदणीमध्ये आहे आणि केवळ बाबा धर्मातले ज्येष्ठ नागरिक किंवा महिला असं यांच्यापुरताच हा प्रश्न आहे असं न वाटता अगदी या पिढीतले सगळे तरुणही या आंदोलनात किंवा इथं जे काही प्रतिक्रिया उमटत आहेत त्यात सहभागी झालेले आहेत. त्यापैकी काही जणांच्या या प्रतिक्रिया. नाव सांगा.
माझं नाव नवीन कुमार भाऊसो पाटील, राहणार नांद्रे. आमचं हे नांदणी गाव जे आहे ते आमचं नांद्रे गाव ह्या मठाच्या आधिपत्याखाली येत आहे आणि जी ही माधुरी हत्ती आहे हे आमचा आस्थेचा विषय आहे आणि आज ह्या आमच्या आस्थेला ह्यांनी कायद्याच्या आधारे आमच्या आस्थेला हात घालायचा प्रयत्न केलेला आहे. पण याच्या ह्यांच्या गुलाम दहशतीला आम्ही घाबरणारे नाही. आम्ही ह्यांच्या शांततेने ह्यांना आम्ही अहिंसेच्या मार्गाने ह्यांना उत्तर देत आहे आणि ह्या असं ह्याचं प्रोसेस चालू आहे. ह्या पद्धतीनं जिओचं कार्ड पोर्ट करायचं असू दे, ह्यांचे आणि कोणकोणते आहेत त्यांनाच त्याच्यावर बहिष्कार घालण्याचा असं शांततेच्या पद्धतीने पद्धतीनं आमचं हे चालू आहे.
रिलायन्सचे प्रोडक्ट,
नाही, हे एक आंदोलन त्या जिओकडं कसं वळलंय, म्हणजे याला काय राजकीय संदर्भ आहेत का काय?
याला
राजकीय संदर्भ असं काही हे नाही.
नाही, एक
नाही नाही राजकीय संबंध असं म्हणता येईल, कारण महाराष्ट्रात अनेक अभयारण्य आहेत किंवा आपली स्थानिक संस्था आहेत, पण हे Gujrat ला नेण्याचं नेमकं कारण काय? त्यांचंच का हट्ट आहे Gujrat ला नेण्याचं? महाराष्ट्र तुम्ही कुठेही सोडू शकला असता, म्हणजे महाराष्ट्र एवढं सक्षम नाही आहे काय हे सांभाळायला? एक हत्ती सांभाळू शकत नाही, पण हे तुम्ही Gujrat ला नेण्यामागचं कारण काय? ह्याचा डायरेक्ट कनेक्शन ते अंबानीशी Vantara शी सहा महिन्यापूर्वी झालेले त्याच्याशी जोडला जातोय.
तुम्ही
मी राहणार गौरवाडचा, जिनेंद्र सूर्यवंशी म्हणून माझं नाव आहे. ह्या गावचा रहिवासी नाही आहे मी, लांबून म्हणजे
म्हणजे फक्त बाबा नांदणीतलेच लोक हे करतायत असं नाही.
फक्त नांदणी गावासाठी, मठासाठी मठासाठी सपोर्टसाठी, कारण महाराष्ट्राचा पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे, एका धर्माचा किंवा एका कोल्हापूर जिल्ह्याचा विषय नसून पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
हां हां
आमचा प्रश्न एवढंच आहे की Gujrat ला नेण्याचं कारण काय, त्याला म्हणा स्पष्टता पाहिजे त्या गोष्टीची.
काही प्रश्नावर जे काही आंदोलनं उभारतात त्या आंदोलनाचं स्वरूप वेगवेगळं असतं. कोणी रस्ता रोको करतो, कोणी थोडी हिंसेचा आधार घेतो, कोणी उपोषणाला बसतं. पण इथं पहिल्यांदा असं बघायला मिळालेलं आहे की हा नांदणीचा मठ, त्याची जी महादेवी हत्ती तिला बेन जाणं आणि इथं त्याचबरोबर एका मोबाईल कंपनीच्या ते त्यांचे जे कार्ड असतात ते परत सिम कार्ड परत द्यायचं, असं एक वेगळ्या पद्धतीनंच माझ्या मते हे आंदोलन देशभरातलं असेल.
सिम कार्ड.
त्यामागचं कारण काय आहे?
त्यामागचं कारण असं आहे की अ, हत्तीविषयी काहीतरी फेक नरेटिव्ह उभा करून किंवा तिचं स्वास्थ्य चांगलं नाही असं काहीतरी एक फेक नरेटिव्ह उभा करून तिला इथून घेऊन गे जाण्यात आलं. आणि जैन समाजाच्या वतीने आणि इतर स असंख्य समाजाच्या वतीने किंवा लोकांच्या वतीने एक आंदोलन उभा करण्यात आले की जसं यांनी म्हटलं की वन विभाग असताना, अजून काही सेक्टर्स असताना त्यांनी त्या एका वैयक्तिक प्रायव्हेट असणाऱ्या संस्थेकडंच, ज्याचं नाव Vantara आहे आणि ज्याचे ओनर अंबानी म्हणून आहेत असे त्यांचं हे आहे, त्यांच्या कंपनीचं जिओ म्हणून जे सिम आता असंख्य लोक भारतातील जे यूज करतात त्याच्याविषयी एक विरोध दर्शवण्यासाठी म्हणून त्यांच्या कंपनीचा
बहिष्कार
बहिष्कार करून दुसऱ्या कंपनीमध्ये जाण्या ज- जाऊन एक विरोध दर्शवण्याचा प्रयत्न
म्हणजे एक
एक वेगळ्या प्रकारे
सुरू आहे. हा निषेधाचा एक प्रकार.
निषेधाचं वेगळ्या
हा
एक वेगळ्या प्रकारे आंदोलन करण्याचा प्रयत्न करतो.
प्रकारे वेगळ्या प्रकारे येस. आता या तीन मुद्द्याशिवाय आणखी एखादा काही नवीन मुद्दा असला तर आपण व्यक्त करा.
महाराष्ट्र शासनाच्या महारा महाराष्ट्र शासनाच्या वतीने चालू वन खात्याच्या विभागाने चालवल्या गेलेल्या जे गडचिरोली जिल्ह्यातील कमलापूर येथे हत्ती अभयारण्य आहे, जिथे हत्तीचे चांगल्या पद्धतीने देखभाल केली जाते. पण ती इलाका असा आहे की तिथं नक्षलाच असतानासुद्धा तिथल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने तिथं हत्तीची सेवा करत असताना तिथं आमच्या महाराष्ट्र शासनाचंच असताना तिथं न पाठवता हे Gujrat ला पाठवले. एक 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 पद्धतीने ह्यांनी पैशाच्या जोरावर व कायद्याचा चुकीचा वापर करून ह्यांनी आमचा हत्ती चोरून नेलेला आहे. जो त्यांनी चोरून नेलेला आहे तो आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा एवढीच आमची भावना आहे.
आणि माझा प्रश्न आहे, कुणी अगदी उत्तर द्यावं की इथून तो नेला आणि त्या Gujrat च्या Vantara मध्ये हे केला, दुसरीकडे कुठं गेला असता तर हे आंदोलन अशा पद्धतीनं तीव्र झालं असतं का?
होय, निश्चितपणे झालं असतं.
हो, झालं असतं, निश्चितपणे झालं असतं.
निश्चितपणे, कारण कारण
आता या आंदोलनाला
ही फक्त हत्ती नाही, ती आमच्या धर्माची आस्था आहे.
कारण पस्तीस शेकडो किती वर्षापासून आमच्याकडे हत्ती आहे, तरी परंपरा पण कायम आहे.
गेली पस्तीस वर्ष झाली.
ते आंदोलन हे झालंच असतं, पण याचा जास्त वाईट वाटतोय कारण ते Gujrat ला गेले. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रावर बोट ठेवता येते की तुम्हाला एक हत्ती सांभाळता येत नाही.
आज व Gujrat मधलं तिथलं तापमानाचं जर माहिती घेतली तर पंचेचाळीसच्या अंशाच्या वर तिथं तापमान आहे आणि इथलं तापमान आणि त्या तापमानात अत्यंत फरक आहे. आणि आमची हत्ती तिथं त्या तापमानाला त्या वातावरणात सूट होणार नाही, सुरक्षित राहणार नाही.
सुरक्षित
त्यामुळे ही एक आमची मागणी आहे की आमच्या आमच्या आदिवासात आमची हत्ती राहू दे.
म्हणजे या तुमचा जो मठ आहे, तुमचा जो धर्म आहे, हां, हे जे धार्मिक जे आहे त्याला तुम्ही एका हत्तीला म्हणजे हत्ती आणि माणूस किती माणसाळलेला असतो किंवा एकमेकाशी असतो याचं एक उदाहरण दाखवून दिलेलं आहे. आपला हा निर्धार पाहता काहीतरी फेरविचार फेरविचार होण्याची शक्यता मलाही जाणवते. तरुण भारतशी सुधाकर काशीद.